रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन शिवशंभोचे एकदम जबरदस्त अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. डाव चौरस मांडला दोघे बसले खेळायला, डाव चौरस मांडला दोघे बसले खेळायला. पार्वतीने डाव जिंकला देव रुसुनिया गेला, पार्वतीने डाव जिंकला देव रुसुनिया गेला. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. स्वर्गामधून फुलाचा देव वर्षाव करती, स्वर्गामधून फुलाचा देव वर्षाव करती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. महादेव कैलासाला गेला डोळे लावून या बैसला, महादेव कैलासाला गेला डोळे लावून या बैसला. चिंता लागली पार्वतीला कसे आणू मी देवाला, चिंता लागली पार्वतीला कसे आणू मी देवाला. अशी भिलीन गोडीन नाच गायन करती, अशी भिलीन गोडीन नाच गायन करती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. देवदेवादी महादेव मोठा बसाया चौशून्याचा ओटा. देवदेवादी महादेव मोठा बसाया चौशून्याचा ओटा. दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गाजती. दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गाजती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.